तर नमस्कार मित्रांनो, तर सांगलीकर फॅन्स या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर मित्रांनो नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जे उद्या डोंगरवाडीच्या पट्ट्यावर जे मैदान होणार आहे त्याची संपूर्ण मी माहिती ह्या या व्हिडिओ संदर्भात देणार आहे. तर उद्या जे जे मालगावचे मैदान यात्रेनिमित्त काढलेले होते ते काही कारणास्तव कॅन्सल करून पंधरा डिसेंबर रोजी घेतले तरी उद्या तर हे मैदान डोंगरवाडी पट्ट्यावर दुपारी एकच्या दरम्यान हे सुरू होणार आहे. तरी सर्व हिंदकेसरी नामांकित बैले येणार आहेत, तरी तुम्ही यायला मित्रांनो विसरू नका. आणि तर उद्या उद्या हिंद केसरी हरण्या म्हणजेच संदीपदादा पाटील यांचा हिंद केसरी हरण्या, तसेच हेलिकॉप्टर बैजा बाळूदादा हजारे यांचा बुलेट छब्या, महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या, पमुदादा थोरात यांचा हिंद केसरी वशा, तसेच असे नामांकित बन बैले असे उद्या पळणार आहेत. तर मित्रांनो आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा, उद्या सर्व अपडेट मिळत जाते.